250 रुपयाने वाढ झाली. सर्वात मोठी बातमी लाडक्या बहिणींसाठी बघा, 250 रुपयाने वाढ झाली लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि ही अपडेट तुम्हाला अजूनपर्यंत कोणीच सांगितलं नाही. सर्वात मोठी अपडेट हे बघा, आता 250 रुपये वाढवले लाडकी बहीण योजनेमध्ये. आणि बघा, आणि या वर्षी बघा, या वर्षी तुम्हाला डायरेक्ट मग लाडकी बहीण योजनेचा 3000 रुपये हप्ता मिळेल. दर महिन्याला तुम्हाला 1500 ऐवजी 3000 रुपये मिळतील. मग तर ते कोणत्या वर्षी सुरू होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच महत्त्वाचं म्हणजे आता 250 रुपयाने वाढ झालेली आहे, 250 रुपयाने वाढ करण्यात आलेली आहे हप्त्यामध्ये. तर त्याबद्दल सर्व काही सांगतो, तुम्हाला प्रूफ दाखवतो, सर्व माहिती सांगतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सर्वजण जून हप्त्याची वाट बघत होते, जून हप्ता आला, आज आला जून हप्ता पण, आणि वाढ झालेली आहे पैशांमध्ये, 250 रुपये वाढ झाली. सर्वात मोठी बातमी आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व सांगतो मी आता. तर लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी, तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना जून हप्त्याची, तर जून हप्ता आला बहिणींनो, जून हप्ता आला. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा, पैसे झाले जमा. सर्वात मोठी खुशखबर आहे. हे बघा, तुम्हाला सर्वांना मी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती देणारच आहे, परंतु बघा आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या, ज्या ताज्या बातम्या आहेत ना, ताज्या बातम्या पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय महत्त्वाच्या आणि सर्वात मोठ्या बातम्या आहेत आणि सर्व बातम्या कामाच्या आहेत, कामाच्या सर्व बातम्या ह्या कामाच्या आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आताच या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जरी नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, कारण सर्व माहिती तुमच्यासाठी आहे. आता चला तुम्हाला सर्व सांगतो मी, कामाच्या बातम्या पण सांगतो आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी. हे बघा, सर्वजण तुम्ही जून हप्त्याची वाट बघत होते, जून हप्ता कधी खात्यामध्ये येईल याकडे सर्व बहिणींचं लक्ष लागून राहिलं होतं. सर्व बहिणी प्रतीक्षा करत होत्या आणि अखेर जून महिन्याचे पैसे येणे सुरू झाले. काही बहिणींना बघा रकमेत वाढ पाहायला मिळेल, म्हणजे जे मागील हप्ते आहेत ते देखील त्या बहिणींना मिळणार आहेत, त्यामुळे बाकीच्यांना जास्त पैसे मिळतील, काही बहिणींना जास्त पैसे मिळतील, कारण त्यांचे मागील हप्ते हे थांबलेले हप्ते पण त्यांना मिळणार आहेत. परंतु आता सर्व लाडक्या बहिणींना 250 रुपयेने वाढ होऊन हप्ता मिळणार आहे, 250 रुपये वाढ होऊन हप्ता मिळणार आहे. हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला सर्व काही सांगतो, नीटपणे समजून सांगतो. तुम्ही फक्त आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, ओके.
सर्व माहिती कामाची आहे, सर्व अपडेट महत्त्वाचे आहे. लाडक्या बहिणींनो, आता ज्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचे पैसे 1500 रुपये आलेले आहेत त्यांना आता जून हप्ता पण आलेला असेल. चेक करा तुमच्या खात्यात जून हप्त्याचे 1500 रुपये आज आले असतील, कारण पैसे येणे सुरू झालेलं आहे. जरी जूनचे 1500 रुपये अजून जमा झाले नसतील तर बघा त्यासाठी आधार कार्ड तुमचं बँकेशी लिंक नसेल, आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल, लिंक नसणे हे कारण असू शकतं, नसणे. ओके, त्यानंतर तुम्ही पात्र नसाल, तुम्ही अपात्र असाल, अपात्रतेचे कारण तुम्हाला माहीत आहे, तुमच्याजवळ चारचाकी वाहन असेल, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल, त्यानंतर तुम्ही आयकरदाता असाल, तर मग तुम्हाला अपात्र आहेत, तुम्हाला काही पैसे मिळणार नाही. ज्या बहिणी खरोखर योजनेसाठी पात्र आहेत अशा पात्र लाडक्या बहिणींच्याच खात्यात पैसे येत आहेत आणि ते पण वाढ होऊन. चला आता त्याबद्दल मी तुम्हाला सर्व काही सांगतो. तर बहिणींनो बघा, तुम्ही मग पात्र आहात आणि सर्व बरोबर आहे, सर्व ओके आहे, तरी पण तुमच्या खात्यात जून महिन्याचे अजूनपर्यंत पैसे आले नसतील, जून महिन्याचे पैसे आले नसतील तुमच्या खात्यात अजूनपर्यंत, तर व्हिडिओ बघा पूर्ण. तर तुम्हाला काय काम करावं लागेल मग ते तुम्हाला सांगतो. किंवा आज पैसे तर आलेले आहेत, बाकीच्यांना जर तुमच्या खात्यात जरी पैसे आले नसतील तर आज कोणत्या वेळेत तुमच्या खात्यात पैसे येतील ते पण सांगतो तुम्हाला. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता आपण सर्व माहिती बघूया. त्यानंतर आपण लाडकी बहीण योजनेचे अपडेट बघितल्यानंतर आपण ताज्या बातम्या पण बघणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुमच्यासाठी महत्त्वाच्या ताज्या बातम्या देखील आहेत. ताज्या बातम्या या कामाच्या बातम्या आहेत, महत्त्वाच्या बातम्या आहेत आणि सर्व बातम्या या तुमच्यासाठी आहेत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व अपडेट ह्या तुमच्यासाठी आहेत. चला आता आपण सर्व माहिती नीटपणे सिंपल सोप्या भाषेत जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वात फेमस योजना आहे. हे बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे येणे सुरू, तसेच PM किसान योजनेचे पैसे पण शेतकरी पात्र जे आहेत, शेतकरी बंधू पात्र, तर सर्व शेतकरी बंधूंच्या खात्यात पैसे आले असतील PM किसानचे पण. तर PM किसान योजनेचे जे काही शेतकरी लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यात देखील PM किसानचा 2000 रुपयाचा हप्ता आला असेल. चेक करा खातं, PM किसान योजनेचा हप्ता देखील जमा झालेला आहे. चला आता आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी माहिती आलेली आहे ती माहिती जाणून घेऊया.
तर बघा, महाराष्ट्र सरकारने जशी लाडकी बहीण योजना राबवली तशीच योजना इतर राज्य सरकारने राबवली आहे. मध्य प्रदेश सरकारने महिलांसाठी खास लाडली बहना योजना राबवली आहे. बघा, या योजनेबाबत आता MP सरकारने मोठी घोषणा केली आहे. या योजनेत आता महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. बघा, मध्य प्रदेश सरकारने या योजनेत महिलांना 3000 रुपये देण्याचे वचन दिले होते. त्या दृष्टीने आता सरकार पाऊल उचलत आहे. सरकारने सुरुवातीला 1000 रुपये दिले होते, त्यानंतर हे पैसे बघा वाढवून पाठवून 1250 रुपये करण्यात आले. त्यानंतर आता या योजनेचा निधी 250 रुपयांनी वाढवण्यात येणार आहे. सरकार रक्षाबंधनाला महिलांच्या खात्यात अतिरिक्त 250 रुपये वाढवणार आहेत. बघा, तर रक्षाबंधन बघा, तर रक्षाबंधनाच्या दिवशी किंवा रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर आता लाडक्या बहिणींना 250 रुपये वाढ होणार आहे. कुठे? आपली लाडकी बहीण योजना नाही, तर MPच्या लाडकी बहीण योजनेमध्ये. MPच्या लाडकी बहीण योजनेमध्ये पहिले बहिणींना मिळत होते 1250 रुपये, बरोबर. 1250 रुपये MPच्या लाडल्या बहिणींना मिळत होते. तर आता त्यामध्ये 250 रुपये वाढवण्यात आले. तर आता किती झाले मग? 1500 रुपये. आता MPमध्ये, मध्य प्रदेशमध्ये पण आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत. पहिले त्यांना 1250 रुपये मिळत होते, त्यामध्ये आता 250 रुपयाने वाढ झाली, 250 रुपयाने वाढ झाली. आलं तुमच्या लक्षात? तर बघा, आपली लाडकी बहीण योजना जी आहे महाराष्ट्राची, तर त्यामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही. फक्त MPच्या लाडली बहिणा योजनेमध्ये ही 250 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. आणि बघा, आपल्या लाडकी बहीण योजनेमध्ये पण बघा आता 1500 रुपये तुम्हाला मिळतात ना, यामध्ये 600 रुपयाची वाढ होणार आहे. 5 आणि 6 11, हातच्याला 1 2100, म्हणजे तुम्हाला दर महिन्याला 2100 रुपये देऊ असं सरकारने सांगितलं होतं, परंतु अजून वाढ झालेली नाही, परंतु 600 रुपये वाढवले जातील असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु आता बघू कधीपर्यंत ती वाढ होते. ठीक आहे, ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये 250 रुपये वाढवले, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेमध्ये, आपल्या महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेमध्ये देखील पैसे वाढवले पाहिजे अशी सर्वांची इच्छा आहे. पुढे बघा, 2028पर्यंत तर 3000 रुपये देणार. मध्य प्रदेश सरकारने सांगितले की 2028पर्यंत या योजनेचा हप्ता 3000 रुपये केला जाईल. या योजनेबाबतही अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्यामुळे आता सरकारने योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचा निधी वाढवणार आहे. काँग्रेसने भाजपवर अनेक आरोप केले आहेत. भाजप त्यांनी दिलेले आश्वासन पूर्ण करत नसल्याचे सांगितलं आहे. तर बघा, आता वाढ होणार आहे आणि अखेर MPच्या लाडकी बहीण योजनेमध्ये 250 रुपये वाढवण्यात आले आणि रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर हे पैसे मिळणार आहेत जास्तीचे आता. ओके, म्हणजे 1250 मिळत होते तर आता पूर्ण 1500 मिळणार आहेत लाडक्या बहिणींना MPमध्ये. चला, आपली महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा जून हप्ता सुरू झाला, त्याबद्दल माहिती बघा आता.
तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण जून महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहेत. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी सर्व जून महिन्याच्या हप्त्याची वाट बघत आहेत. तर सुरू झाला जून हप्ता. चला त्याबद्दल सांगतो पहिले. बघा, 5 वर्षात देणार 3000 रुपये MP सरकार. बघा, याबाबत मोहन यादव यांनी सांगितले की ते आपला संकल्प 5 वर्षात पूर्ण करणार आहे. त्यांनी सांगितले की या योजनेचे दरवर्षी पैसे वाढवले जाईल. दिवाळीला ही रक्कम 1500 दिले जातील. त्यानंतर 2026, 2027, 2028 वर्षी पैसे वाढवले जातील. म्हणजे 1500चे डबलचे पैसे मग दर महिना 3000 रुपये दिले जाईल. ही सर्वात मोठा निर्णय MPमध्ये घेण्यात येणार आहे. 2028पर्यंत बघा 3000 रुपये दिले जाणार आहेत लाडली बहना MPची मध्ये. ओके, महाराष्ट्रामध्ये तर 1500 देतात, परंतु आता MPची जी काही लाडली बहीण आहे तिथे पैसे मिळत होते. किती पैसे मिळत होते? तर 1250 रुपये मिळत होते. तर 250 रुपये वाढवण्यात आले. आता पूर्ण तिथे 1500 रुपये MPच्या बहिणींना पण मिळणार आहेत. चला आता आपण महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती बघू. महाराष्ट्र तर बघा, जून हप्ता अजून आलेला नाही बहिणींना तुमच्या खात्यात. तर जून हप्ता आता अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जमवणार आहे, कारण वेळ झालेला आहे. तर बघा, तुम्हाला 1500 रुपये जून महिन्याच्या आता कोणत्याही क्षणी येणार आहेत. कोणत्याही क्षणी अचानक पैसे तुमच्या खात्यात जमा केले जाणार आहेत, कारण आता 20 ते 25 जून दरम्यान तुमच्या खात्यात पैसे जमवतील असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे येतील आणि तुम्हाला 1500 रुपये येणार आहेत बहिणींनो. आलं लक्षात? 1500 रुपयेच तुम्हाला मिळणार आहेत. 2100 रुपये देण्यासंदर्भात फक्त घोषणा झाली, अजून निर्णय झालेला नाही. जरी सरकारने निर्णय घेतला तर मग तुम्हाला पुढे चालून 2100 रुपये सरकार तुम्हाला देईल, परंतु आता सध्या तरी तसा निर्णय नाही, फक्त घोषणा झालेली आहे. आलं तुमच्या लक्षात? आता बघा महत्त्वाची माहिती, खुशखबर. तर SMS check करत राहा बहिणींनो, SMS check करत राहा. जून महिन्याचे जे काही 1500 रुपये आहेत ते कोणत्याही क्षणी आता अचानकपणे तुमच्या खात्यात जमा होतील आणि तुम्हाला SMS पडेल. ओके, तर तयार राहा बहिणींनो, कोणत्या क्षणी पैसे येतील, वाट बघत राहा. थोडी जास्त काही वाट बघण्याची गरज नाही, कारण आता वेळ झालेला आहे, तारीख आलेली आहे 20 ते 25 या तारखेदरम्यान पैसे येतील असं सांगण्यात आलं होतं मीडिया रिपोर्टमध्ये. तर आता कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येतील आणि जूनच्या एंडिंगपर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे थोडी वाट बघा, आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात अचानकपणे पैसे जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणीसाठी आलेली होती. चला, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली, सर्व माहिती नीटपणे सिंपल सोप्या भाषेत समजून सांगितली. चला आता आपण जाणून घेऊया आजच्या मोठ्या ताज्या बातम्या. चला आजच्या ताज्या बातम्या बघा तुम्ही आता.
चला आजच्या ताज्या बातम्यामध्ये पहिली बातमी समोर आलेली आहे, सर्वात मोठी बातमी. पहिली बातमी बघा, महाराष्ट्रात आणखीन 5 दिवस कोसळणार कोकण घाट मध्यावर. हे बघा, कोकण घाट माथ्यावर मान्सूनचा जोर वाढला, मुंबईत असं असेल हवामान. बघा आता पावसासंदर्भात आता सर्वीकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे, कारण पावसाचे दिवस झालेले आहेत, आता मान्सूनचे दिवस झालेले आहेत, सर्वीकडे पाऊसने थैमान घातलेलं आहे. वादळी वारे आता थोडेफार बंद झाले असतील, परंतु सुरुवातीला तर वादळी वारे एवढे होते ना जबरदस्त, तर तुम्ही सर्वांनी बघितले असते, काही सांगण्याची गरज नाही. झाडे वगैरे पडली, कोणाचे पत्रे उडून गेले, तर भयानक झालं होतं, नुकसान पण झालं भरपूर जणांचं. ठीक आहे, वादळी वारे चालू होते, परंतु आता ते थोडे कमी झाले. आता पाऊस जो आहे तो जोराने सुरू झालेला आहे. बघा, मान्सूनने संपूर्ण महाराष्ट्र व्यापला असून विदर्भ आणि मराठवाडा वगळता राज्यातील इतर जिल्ह्यात पावसाने थैमान घातले आहे. अनेक नद्यांनी धोका पातळी ओलांडली आहे, तर घाटमाथ्यावर पावसाने चांगलाच जोर धरला आहे. बघा, गुरुवारी राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. पुढील 5 दिवस पावसाचे धुमशान सुरूच राहणार आहे. बघा, असे सुरूच राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्यानंतर पावसाचा जोर काहीसा कमी होणार आहे. बघा, आता सध्या पाऊस झोडपणार आहे असं सांगण्यात आलं हवामान खात्यानं, आणि त्यानंतर पावसाचा जो काही जोर आहे तो काहीसा कमी होणार आहे असं देखील अंदाज जो आहे तो हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पुढे बघा, मान्सून उर्वरित अरबी समुद्र, मध्य प्रदेश व उत्तर प्रदेशचा उर्वरित भाग, झारखंड, हिमाचल प्रदेशचा उर्वरित भाग, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश व जम्मू काश्मीरमध्ये आगेकूच करण्यास अनुकूल परिस्थिती आहे. उत्तर कोकण ते उत्तर केरळ किनारपट्टीवर द्रोणिका रेषा स्थिर आहे, त्यामुळे पावसाचा जोर वाढला आहे. राज्यातील कोकण, हे बघा, राज्यातील कोकण, पश्चिम महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पाऊस होणार आहे. पुढील 5 दिवस राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बघा, पावसाने थैमान घातलेलं आहे, सर्वीकडे पावसाचं भयानक वातावरण झालेलं आहे, सर्वीकडे पाऊस पडत आहे. तर पुढील जे काही 5 दिवस आहे, 5 दिवस अजून जोरदार पाऊस सांगितला आहे हवामान खात्याने. ओके, तर तुम्ही अलर्ट राहा, सावधान राहा. पावसाचं जे काही वातावरण आहे ते सर्वीकडे झालेलं आहे आणि पुढील 5 दिवस जोरदार पाऊस सांगितलेला आहे. ओके, चला ही बातमी तुम्हाला समजली. आता पुढील बातमी आपण बघूया, बातमी नंबर 2.
चला बातमी नंबर 2 बघा. हे बघा, तुम्हाला सर्वांना माहीत आहे अहमदाबाद येथे मोठा विमान अपघात झाला होता, त्याबद्दल बघा एक माहिती समोर आली आणि आजची बातमी 2 नंबरची बातमी विमान अपघात संदर्भात जी माहिती आता पुढे समोर आली आहे ती धक्कादायक अपडेट आपण या व्हिडिओमध्ये आता जाणून घेऊया. हे बघा, जे काही ब्लॅक बॉक्स आहे ते डॅमेज झालं. अहमदाबाद विमान अपघाताबाबत धक्कादायक अपडेट आता पुढे काय बघा, जे काही ब्लॅक बॉक्स असतं विमानामध्ये, जे काही ब्लॅक बॉक्स असतं ते डॅमेज झालेलं आहे आणि अहमदाबाद विमान अपघातमध्ये ते डॅमेज झालेलं आहे. आता पुढे काय होणार त्याबद्दल माहिती समोर आलं आहे आणि काय नवीन अपडेट, काय नवीन सत्य समोर आलं विमान अपघात संदर्भात बघा माहिती. हे बघा, आता माहिती बघा, इथून आपण संपूर्ण माहिती बघूया. हे बघा, गुजरातमध्ये अपघातग्रस्त झालेल्या एअर इंडियाच्या ड्रीमलायनर 7878 या विमानाच्या ब्लॅक बॉक्सला देखील क्षती पोहोचल्याची धक्कादायक बाब उघड झाली आहे. यामधील महत्त्वपूर्ण डेटा मिळवण्यासाठी तो तपासणीसाठी देशाच्या बाहेर पाठवला जाऊ शकतो. याबाबतचा अंतिम निर्णय हा केंद्र सरकार घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. ब्लॅक बॉक्समध्ये कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, हे बघा CVR आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर ADR या दोन उपकरणाचा समावेश असतो. या दोन्ही उपकरणांना क्षती पोहोचल्याचे दिसून येते. हा ब्लॅक बॉक्स तपासणीसाठी वॉशिंग्टनमधील नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्डाकडे पाठवला जाऊ शकतो. ओके, तर बघा वॉशिंग्टनमध्ये हा जो काही ब्लॅक बॉक्स आहे तो तपासणीसाठी पाठवला जाऊ शकतो. सगळ्या प्रकारच्या प्रोटोकॉलचे पालन करण्यासाठी हा ब्लॅक बॉक्स घेऊन भारतीय अधिकाऱ्यांचे एक शिष्टमंडळ अमेरिकेमध्ये जाईल. बघा नेमकं काय झालेलं आहे तुम्हाला सिंपल सोप्या भाषेत मी सांगतो. अहमदाबादमध्ये विमान अपघात झाला, भरपूर लोक तिथे मृत्यू झाले, त्यांचा लोकांचा मृत्यू झाला, तिथे भरपूर जण जाळले, म्हणजे त्यामध्ये जळून खाक झाले भरपूर जण. आणि हे संपूर्ण चित्र बघितल्यानंतर संपूर्ण देशाच्या डोळ्यात पाणी आले, संपूर्ण जण हात धरले होते, हातचा एवढा भयानक होता. तर बघा अपघात झाला, त्यानंतर आता जे काही खरं कारण आहे हा अपघात कशामुळे झाला याकडे सर्वजण लक्ष त्यांचं आहे की हा अपघात कशामुळे झाला, काय कारण होतं, याकडे सर्वजण बघत होते की हा अपघात नेमका कशामुळे झाला. त्यामुळे आता जे काही ब्लॅक बॉक्स आहेत त्यामध्ये संपूर्ण माहिती असेल आणि त्यामुळे कळेल की हा अपघात कशामुळे झाला. आणि आता ते जे काही ब्लॅक बॉक्स आहे ते वॉशिंग्टनमध्ये आता पाठवलं जाणार आहे आणि तिथे समजेल की काय आहे काय नाही. चला पुढे माहिती बघा आता.
तर बघा, जो काही आता ब्लॅक बॉक्स आहे, तर ब्लॅक बॉक्स सारख्या महत्त्वाच्या उपकरणाची पडताळणी करण्यासाठी दिल्लीतील उडान भवन येथे एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोमध्ये AIB एक वेगळी प्रयोगशाळा सुरू करण्यात आली आहे. केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांच्या हस्ते 9 एप्रिल रोजी तिचे उद्घाटन करण्यात आले होते. या प्रयोगशाळेवर तब्बल 9 कोटी रुपयाचा खर्च करण्यात आला आहे. गुजरातमधील विमान अपघातास 28 तासांचा कालावधी उलटून गेल्यानंतर त्या विमानाचा ब्लॅक बॉक्स हा सोमवारी आढळून आला होता. या ब्लॅक बॉक्सचा रंग हा भडक नारंगी असल्याचे त्याला सहज ढिगाऱ्यातून शोधून काढण्यात आले होते. ओके, चला, ते थोडंफार डॅमेज झालं असेल, परंतु आता ते पुढे आता त्याचं संपूर्ण जे काही पार्ट आहेत ते व्यवस्थित घेऊन जाणार आहेत वॉशिंग्टनमध्ये आणि तिथे संपूर्ण गोष्टी समजणार आहेत की काय कशामुळे हा अपघात झाला, काय नाही, त्यामध्ये काय काय डेट आहे ते सर्व बघितलं जाणार आहे. चला, ही बातमी समजली. आता बातमी नंबर 3 बघा, सर्वात मोठी बातमी आहे बातमी नंबर 3 बघा. दागिन्याच्या दुकानात व्हायरल झालेला वृद्धाचे विधान समोर आले. बघा, गेल्या काही दिवसांपासून एक वृद्ध जोडप्याचा भावनिक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. खरं तर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये एक 93 वर्षीय गरीब वृद्ध आपल्या पत्नीसोबत मंगळसूत्र घेण्यासाठी दागिन्याच्या दुकानात गेला होता. तथापि त्याच्याकडे दागिन्याच्या किमतीपेक्षा खूपच कमी पैसे होते. असे असूनही दागिन्याच्या दुकानाच्या दुकानदाराने त्या वृद्धाला दागिने जवळजवळ मोफत दिले. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोक दुकानदार आणि वृद्ध जोडप्याचे कौतुक करत आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या वृद्ध व्यक्तीचे विधान समोर आले आहे. या घटनेबद्दल त्याने काय म्हटले आहे ते जाणून घेऊया. हे बघा, आजोबा काय म्हणाले, तर व्हिडिओमध्ये व्हायरल झालेल्या महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर येथील वृद्ध रहिवासी निवृत्ती शिंदे यांनी व्हायरल व्हिडिओवर एक विधान दिले आहे. ते म्हणाले, गेल्या 15 वर्षापासून मी माझ्या पत्नीला सांगत आहे की मी तिला काही सोन्याचे दागिने आणून देईल, पण मी ते करू शकलो नाही. परवा आम्ही एका दागिन्याच्या दुकानात गेलो तेव्हा मालकाने आम्हाला मोफत दागिने दिले. आम्हाला याचा खूप आनंद झाला. बघा, तर खूप आनंद झाला असं आजोबांनी म्हटलं. तर हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप तुफान व्हायरल झालेला आहे. चला, ही बातमी पण आपण समजून घेतली. पुढील बातमी बघा.
चला शेवटची बातमी बघा, बातमी नंबर 4 आहे, शेवटची बातमी आहे. ही बातमी संपल्यानंतर आपण व्हिडिओ थांबूया. एवढी बातमी बघून घ्या, महत्त्वाची बातमी आहे. हे बघा, अखेर सत्य समोर आलं. ट्रम्प पुन्हा तोंडावर. या देशाच्या विनंतीनंतर भारताने हल्ला थांबवले. पाकच्या उप पंतप्रधानाचा दावा काय? बघा, एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. हे बघा, पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकव्याप्त आणि पाकिस्तानमधील 9 दहशतवादी ठिकाणावर एअर स्ट्राईक केला होता. त्यात अनेक दहशतवादी ठार झाले होते. पाकिस्तानने ड्रोन हल्ले केल्यानंतर त्याला जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले. बघा, जोरदार प्रत्युत्तर भारताने देखील पाकिस्तानला दिले होते तेव्हा, कारण ज्याप्रमाणे हा हल्ला आपल्यावरती झाला होता, जे काही पहलगाम येथे हल्ला झाला होता त्यामध्ये जे काही नागरिक, जे काही पर्यटक मारले गेले होते, त्यानंतर भारताने मुंहतोड जवाब दिला आणि पाकिस्तानला फोडून काढलं. 9 दहशतवादी ठिकाणावर एअर स्ट्राईक आपण केली होती, भारताने आपण केली होती. 9 दहशतवादी ठिकाणावर एअर स्ट्राईक आपण केली होती आणि पाकिस्तानला जोरदार फोडलं होतं. आलं तुमच्या लक्षात? बघा, आता महत्त्वाचं म्हणजे आता जे काही पाकिस्तानचे उप पंतप्रधान आहेत त्यांचा दावा बघा समोर आला आणि त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प साहेब म्हणत होते की हा जो काही हमला आहे किंवा हे जे काही युद्ध आहे मी थांबवलं असं त्यांनी म्हटलं होतं. परंतु आता बघा जे काही सत्य आहे ते समोर आलेलं आहे. हे बघा, सौदी अरबच्या राजपुत्राने केली मध्यस्थी. बघा मध्यस्थी बघा डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी केली नाही तर सौदी अरबच्या राजपुत्रांनी केली असं आता माहिती समोर आलेलं आहे. बघा, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन्ही देशात युद्धविराम घडवून आणल्याचा दावा केला होता. तो उपपंतप्रधान इसहाक डार यांनी खोडून काढला. बघा, इसहाक डार जे आहेत त्यांनी खोडून काढला आहे. ट्रम्प यांच्यामुळे नाही तर सौदी अरबमुळे भारताने हल्ले थांबवण्याचा दावा डार यांनी केला. सौदी अरबचे प्रिन्स फैसल बिन सलमान यांनी दोन्ही देशात दूत पाठवले होते. ओके, त्यानंतर त्यांनी डार यांच्याशी चर्चा केली. दोन्ही देशातील तणाव निवडण्याची इच्छा व्यक्त केली. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याशी डार यांनी चर्चा करावी असे सौदी प्रिन्सने प्रस्ताव ठेवला. तेव्हा डार यांनी सौदी प्रिन्स यांना पाकिस्तान थांबायला तयार असल्याचा निरोप भारताला देण्याची विनंती केली. 4 दिवस चाललेल्या संघर्षानंतर दोन्ही देशांमध्ये युद्धविरामावर सहमती झाली होती. बघा, तर अशा पद्धतीने हे युद्धविराम झालं होतं आणि जे काही डार आहेत त्यांनी सांगितलं की सौदी अरबच्या राजपुत्रांनी मध्यस्थी केली होती असं त्यांनी सांगितलं. बघा, तर ही बातमी पण महत्त्वाची होती. चला, ही बातमी पण तुम्हाला समजली. मी काय सांगितलं तुम्हाला, तुम्ही समजदार आहात, ही बातमी पण तुम्हाला समजली असेल. ठीक आहे, चला ही बातमी समजली. आता आपण सर्व माहिती बघितली. आता पुढील माहिती बघा.
आज आपण या व्हिडिओमध्ये बघा माहिती बघितली, अखेर सत्तेसमोर ट्रम्प पुन्हा तोंडावर, या देशाच्या विनंतीनंतर भारताने हल्ले थांबवले होते. ओके, याबद्दल पण आपण माहिती बघितली. त्यानंतर जो काही व्हायरल व्हिडिओ आहे, दागिन्याच्या दुकानाचा व्हायरल व्हिडिओ, वृद्धाचे विधान समोर आलं, त्याबद्दल पण माहिती बघितली. त्यानंतर आपण बघितलं अहमदाबाद विमान अपघात संदर्भात माहिती, ब्लॅक बॉक्स डॅमेज संदर्भात अपडेट काय होती ती अपडेट बघितली आणि पुढे काय होणार आहे त्याबद्दल सर्व माहिती बघितली. आणि पावसासंदर्भात पण माहिती बघितली, पुढील 5 दिवस जोरदार पाऊस असणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात पण सर्व माहिती बघितली. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली, सिंपल सोप्या भाषेत सर्व ताज्या बातम्या देखील मी तुम्हाला सांगितल्या. म्हणजे मी असं तुम्हाला सांगत असतो की तुमच्या लक्षात ते राहायला पाहिजे. तर सर्व गोष्टी आपण बघितल्या, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर कुठली पण योजना असो किंवा इतर महत्त्वाच्या ताज्या बातम्या असो, सर्व माहिती सर्व अपडेट फक्त तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर पटापट पटापट तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. चला आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.